कलमेश्वर हादरले! भाजप पदाधिकाऱ्याची गुंडगिरी, बार मॅनेजरवर जीवघेणा हल्ला. कलमेश्वर शहरातील राजकीय वर्तुळात खळबळ माजवणारी एक संतापजनक घटना समोर आली आहे. समीक्षा बारचे मॅनेजर श्री मंगेश विठ्ठलराव अगडे यांच्यावर भाजपचे कथित उपाध्यक्ष गणेश वालदे यांनी आपल्या सात सहकाऱ्यांसह मिळून जीवघेणा हल्ला केला. आठ फेब्रुवारी रोजी सायंकाळी साडेसहा ते सातच्या सुमारास ही घटना घडली. नेमकी घटना काय? मिळालेल्या माहितीनुसार मुन्नाभाऊ लाकिया यांच्या बारवर मंगेश अगडे असताना गणेश वालदे आणि त्यांच्या टोळीनं तिथून घुसून त्यांना बेदम मारहाण केली. हा हल्ला इतका भीषण होता की मंगेश अगडे यांचा जीव घेण्याचा प्रयत्न करण्यात आला. या घटनेनं सीसीटीव्ही फुटेज आता समोर आलं असून त्यातील दृश्य अंगावर शहारे आणणारे आहेत. पोलिसांची भूमिका संशयास्पद. पीडित कुटुंबानं दिलेल्या माहितीनुसार घटनेला तीन दिवस उलटूनही पोलीस प्रशासनाकडून ठोस कारवाई झालेली नाहीये. दोन ते तीन वेळा पोलीस स्टेशनला जाऊनही केवळ रिपोर्ट लिहून घेण्यात आलाय. आरोपी अद्याप मोकाट फिरत असून त्यांना राजकीय वरदहस्त असल्याचा आरोप अगडे परिवारानं केलाय. नेत्यांची उदासीनता. पीडित कुटुंबानं मदतीसाठी स्थानिक लोकप्रतिनिधी आणि नेत्यांशी राजेश राठोड, दिनेश बैसाने यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र तिथूनही अपेक्षित प्रतिसाद मिळाला नसल्यानं कुटुंबानं आता सोशल मीडियाच्या माध्यमातून जनतेला न्यायाचं आवाहन केलं आहे. अशा प्रवृत्तीच्या लोकांना राजकीय पदं देऊन समाजात दहशत निर्माण करू दिली जाऊ नये. आम्हाला न्याय हवा आहे.
हं. काय बोला
हां,
बोला ना.
माझं नाव मंगेश विठ्ठल अगडे, राहणार कळंबा, प्रभाग क्रमांक तेरा, जिल्हा यवतमाळ.
जोरात थोडा जोरात. हां,
मी इथे राहत होतो राहत आहे. मी समीक्षा बारवर मॅनेजर म्हणून ड्युटी करत होतो.
हं, बोला बोला, तुम्ही बोला.
हो, मी समीक्षा समीक्षा बारमध्ये मी इथे ड्युटी करत असताना माझ्या मी घरी तिथे काम करत असताना किंवा ड्युटी करत असताना माझ्यावर हमला झाला. हा सात लोक घेऊन आला आणि मला खूप मारहाण केली. गणेश पंढरीनाथ वालदे आणि याच्यासोबत सात मुलं होते, पोरं, आणि खूप मला मारहाण केलं. मला म्हणजे असं काहीच हे न न करता, कोणी अडवायला नव्हतं, कोणी काही करायला नव्हतं. यांनी पूर्ण मला मारहाण, तोडफोड पूर्ण केली. त्या बारमधली बी पूर्ण तोडफोड केली.
पोलीस स्टेशनला रिपोर्ट.
पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट दिला. ते पोलीस स्टेशनमध्ये ते कारवाई त्यांनी काहीच केली नाही अजून.
आणि माझ्या
संबंधित गुन्हेगार
सगळे गुन्हेगार
समित गु गुन्हेगार हे पूर्ण खुलेआम फिरत आहे आणि आम्ही दहशतमध्ये जगत आहो, राहत आहो. कारण की आमच्या घरापासून त्यांना येणं करून सर्व गोष्टीचे जे आम्हाला दहशत निर्माण करत आहे.
आमच्या घरात.
ये जा करते घरासमोर.
ये जा करते घरात, जोरजोराने बोलते, इथून जाता येता माझं काय कोण करते, मी पाहून घेईन असं.
तुम्ही तुम्ही धमकी दे- तुम्हाला धम- धमकी पण दिली का?
हो,
हो.
हां, धमकी कोणती दिली?
जीवे मार.
जीवे मारण्याची धमकी.
जीवे मार.
हे म्हणायचे. आणि पोलीस पोलीस प्रशासन काय केलं?
पोलीस प्रशासनाने काहीच नाही केलं अजून, फक्त आमचा रिपोर्ट देऊन आहे,
हां,
त्यांच्यावर गुन्हे दाखल केले.
त्याच्यावर गुन्हे दाखल केले फक्त.
ते अटक झालं का ते मग ते?
नाही, अटक नाही झाली.
मग आता तुम्ही काय करणार?
आता आम्ही समोर जाणार
तो समोर म्हणजे कुठं?
आता एस पी ऑफिसमध्ये.
हं, ठीक आहे ना मग.
हो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.